आमाय, चंदा झालंच नाही का हो तेव्हा? झालंच नाही का हो? आ? चाल ना बा, चाल ना लवकर. आ, अंजनी बाईच्या घरी सामान जमा झालं, सर्व झालं, पोरं बारही आहे तिथं. आ, आपल्याला करा लागन ना, लसण गिसण निवडणं, मसाला हे ते. आ, आलू चीर चार सर्व, अन टमाटर हे ते. चाल ना. आ, बाया तर चालले बी, चाल ना हो तू.
अमाय निर्मलबाई, आली ना, आली ना, हात धुवून राहिली. हे दोन चार कपडे होते ना बिचारे, दोन चार कपडे होते, धुवून घेतले मी ना. मग राहिले तर राहूनच जाते तसेच, राहिले तर राहूनच जाते. मग कितीक वेळ होते न कितीक नाही तिकडं. मग संध्याकाळी गणपती विसर्जन होईपर्यंत मग कायले वेळ भेटते बिचारे, म्हणून होय धुवून घेतले पटपट. दोन चार भांडे होते न कपडे होते. झालं ना मायवालं, झालं, सगळं काही झालं. चल चल जाऊ. थांब, मला थोडेसे घर दरवाजा लावू दे, थोडंसं लॉक गिक करू दे आणि चाल मग. ये, जाय तू, त्या मागं असं येतो मी, जा.
ये मग लवकर लवकर. चंदा नाही, चंदा नाही, चंदा नाही करून राहिल्या साऱ्याच जणी. ये, मी म्हटलं थांब मीच घेऊन येतो म्हणलं तिले. आ, आली नाही ते तर.
येतो, येतो, थांब ना माय, कवाड गिवाड लावू दे, येतो ना. अहो, रोशन भाजीपाला आणलाच नाही आज सकाळी, जेवढा होता तेवढाच विकला त्यानं आज सकाळी. अन काय म्हणते त्याले, आज गणपती विसर्जन आहे ना, म्हणून मग त्यानं आज काम बंदच ठेवलं. जेवढा आहे तेवढा खरा भावाचा होईन बा म्हणलं, तर विक म्हणलं, तर त्यानं विकून टाकलं सर्व सकाळीच. सकाळीच गेला होता तो. हा, तर घरी आहे नाही तो, तो तिकडंच आहे पोराबाराईसोबत. तर थांब ना मग, दरवाजा लावून येतो. जाय ना तू, जाय, जाय, दरवाजा लावून येतो मी.
आणि ये बापा पटपट ये, ये लवकर ये, लवकर ये.
चल बाई, दरवाजा लावून देतो. आणि लसणाचे गाठे, टमाटर, सांबार, अन काय म्हणते त्याला, कांदे मांदे थोडंफार घेऊन जातो. आ, कमी जास्त हो, तिथं जास्त वास्त असलेलं बरं. आ, चल घेऊन जातो सोबत.
घ्यावं बापा, पटपट घ्यावं. आ, घ्यावं, लय वेळ झाला हो पहिलेच हो. आ, काय करत होते ना काय नाही तर बापा, आम्ही किती वेळचं येऊन बसलो होतो. आ, किती वेळचं येऊन बसलो आणि तुम्ही राहिले झांबल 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 करत. आ, आणि हे भाजीपालाही नाही आणला, काही नाही आणला. कोणाच्या घरी होता ना कोणाच्या घरी नाही तर. आ?
आजी कौसुबाई, चंदाबाईच्या घरी होता भाजीपाला सर्वास. तिच्या पोरानं आणला ना काल. आज काही गेलं नाही तिचं पोरगं, तर सगळा भाजीपाला तिच्याच घरी होता. तर राहू द्या म्हटलं, मग मी गेली सकाळी सकाळी आणि आणाले भाजीपाला तिच्यावाल्या घरी. आणि ते म्हणलं आम्ही जातो म्हटलं, आणि अंजनीबाईच्या अंगणात म्हटलं निवडणावर करतो, तू ये मागून. तर ते म्हणे माय आतच आहे. तर मी म्हटलं राहू दे, आम्ही जातो. आणि मग मी न हे बबिता दोघी जणी भाजीपाला घेऊन आलो इकडं. आणि हे आता आली मग, आताच आली म्हणा, माय मांग मांगच आली ते. निर्मलाबाई ना ते दोघे जणी आल्या.
बरोबर आहे आणता ती वाला, पण एवढा वेळ असते का हो? आ, आता एवढा वेळ झाला ना, मग काय करन हो? आ, लवकर लवकर झालंही पाहिजे ना. तिकडे फोडणी द्यायची आहे, कढी बनवायची आहे, सगळंच बनवायचं आहे. पोरं तर काही करू लागणार नाही, त्याला काय जमते बाई आपण एवढ्या बाया असून. होते ना कौसुबाई, होते ना. काय घाई करता बापा तुम्ही? आ, होते ना.
बरोबर आहे ना कौसुबाई चंदाबाईचं? एका इकडं भात आणि एका इकडं कढी. कढीले काय थोडीशी उकळी आल्यासारखी झाली तरी होते आणि भात काय लवकरच होते. एवढ्या जणी असल्यावर काय फोडणी देणे आहे का? तिथं पोळ्या लाटाच्या आहे का पुऱ्या तळाच्या आहे, काय करायचं आहे? आणि ते शिरा लापशी, भात तर होते, शिरा त्या सुनेले बनवायला लावजो बाप्पा. शकुनीबाई मस्त बनवते, तुमच्या सुनेले बनवायला लावजा.
आता तुझ्या समोरच आहे बाई निर्मलाबाई ते, विचार बाप्पा तू, नाही तर मग अजून मले म्हणन मंदात माय नाव काय टाकलं. अशी आहे बाई मायवाली सून, मी नाही विचारत, तूच विचार बाप्पा.
बाई छाया, करजो ना व. लापशी तुले मस्त करता येते छाया, करजो ना व लापशी व. आ अय छाया बोलूनही नाही राहिली बाई पोरगी, काय म्हणते ना काय नाही तर.
माय करन नाही तर काय हो, तिच्या हातची सर्वेलाच आवडते, चांगली बनवते ती पोरगी. आ, यवतमाळहून शिकली का तर काय माहीत का, मस्त बनवते. मग करशील ना छाया? हो व?
काकू, बनवता गिनवता येते जी मले, चांगली बनवता येते, पण नाही का एवढ्या जणाचं थोडंसं प्रमाण माझ्याकडून जमणार नाही ना. तुम्हाला समजते.
आता आम्ही कायच्यासाठी आहे? प्रमाण गिमान सर्व काढून द्याले आम्ही हाव. तू फक्त का नाही बनव बनव, आम्ही हावच तुले सांगाले. मग ते हातची मस्त तुले का टॅक आहे बनवायची, लापशी मस्त बनते. हा, ते हातची छाया बनव ना, थोडीशी बनव ना, देवाचं करा लागते. मग बनव ना, तुले आशीर्वाद भेटन.
नाही नाही म्हणलं नाही जी निर्मला काकू मी ना, नाही थोडी ना म्हणलं. करतो ना मी, काहून नाही, मी तर अंगणी ना करीन. मला आवडते तसाही स्वयंपाक बनवाले आवडते, तेवढं काही नाही.
काय बाई, ते पोरगी तर हो म्हणते, हो बनवतो म्हणते, बनवू द्या मग. छायाले लापसी बनवते आणि निर्मलाबाई तू का नाही मसाले भाताले फोडणी देऊन देतो, कढी लागेस मी बनवीन.
चालन चालन, काही होत नाही, फक्त तुम्ही चिरचार करून द्या, चालन. आणि थोडीशी सोबती राहती तर तेल गेल टाकेपर्यंत मले. आ.
हो ना, आम्ही तिथंच आहो ना निर्मलाबाई, तुम्ही काय टेन्शन घेता? सर्वजणी तिथंच राहू ना, सांगतो ना आम्ही तुम्हाला. खडे मसाले गी आणलेले आहे का? नाही तर तेच विसराल सगळे. कौसुबाईले काय झालं गडे, एवढे काताव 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 करून राहिल्या? आ, <laughs> काय झालं कौसुबाई, घरी भांडण गिंडण झालं का सुनेसोबत गी? नाही रे बापा चंदा, भांडण गिंडण काय रे करू बापा मी तिच्यासोबत? मी गी नाही करत बापा भांडण, मी साधी सुधी बाई आहे, मी कायले कोणासोबत भांडण करू? अजून सांगू भांडण झालं म्हणून? आ, आणि मग निर्मलाबाई बोलन मग पोरीले जाऊ, ते अजून तमतम करन बापा. ज्योती काय म्हणणार आहे? आपल्या घरातला तमाशा आपण बाहेर दाखवण्यापेक्षा घरात चुपचाप राहिलेलं बरं बापा. काय पुटपुट करून राहिले हो तुम्ही कौसुबाई?
आजी, खडे मसाले गी पॉकेट आणलेले आहे, टेन्शन नका घेऊ कौसुबाई, आणलेलं आहे, सर्वच आणलं पोरायनं, पोरानं सगळं अरेंजमेंट केलेली आहे.
हो ना, काल रात्रीच ते ना करून ठेवलं सगळं. मग किती वाजेपर्यंत झोपलेच नाही पोरं, 2-3 वाजेपर्यंत. मग आणि तिथं सा चूल हे ते मांड पुंड सगळं केलं त्यानं, काड्या कुड्या आण.
आपल्या एटातले पोट्टे चांगले आहे हो तसे. आ कामाधामाचे आहे, आपलं काम कमीच करते ते लोक. मग पोट्टे तसे चांगले आहे शकुनीबाई. त्यातल्या त्या श्याम तर काही विचारूच नका, त्याची तर मजाकबाजी चालू राहते आणि कामही चालू राहते. आ.
हो चंदा काकू, आणि श्याम भाऊजीनं लयच मजाकी आहे. आ कधी कधी रागातही बोलते तरी असं वाटते का मजाकच करते. माये 200 रुपये त्या दिवशी घेतले आणि दिलेच नाही वापस. रुद्रचे बाबा नाही आहे एवढे, रुद्रचे बाबा एवढे नाही आहे, बोलाले आहे ते, बोलते गिलते, कधी शिवाय देते. हा तसं नाही आहे, पण मजाकी नाही आहे ते. पण का नाही श्याम भाऊना लयच मजाकी आहे, लयच मजाकी.
तसंच पाहिजे बाई, मजाकीच पाहिजे मग.
<laughs> हिचे 200 रुपये दिलेच नाही वाटते. आम्हाला देऊन द्या लागन बाई, तिच्याजवळ पैसे राहते नाही राहत, देऊन द्या लागन बाप्पा. लहानसं लेकरू आहे, कधी पाहिजे जेवढं पैसे घेऊन घे जो माझ्याजवळून छाया 200 रुपये. त्यानं नाही दिले दिले, मी देईन.
आणि देता मग तुम्हीच, भाऊ तर काही देणार असं वाटत नाही श्याम भाऊ.
हो घेऊन घे जो.
पा बरं कौसुबाई, मार घाई करून राहिल्या होत्या, झालंय बीर पटपट. तिकडं पंक्ताही बसणं चालू झाल्या, पोरं वाढणंही चालू केलं त्याईनं. आणि तुम्ही म्हणे होतच नाही लवकर, होतच नाही लवकर. आ 4 वाजेपर्यंत आपल्या पंक्त आटपून जाते. आ मग काय आपण बाया बायाच राहायचो जेवण करायचं. मग बाकीच्या अर्ध्या पर्ध्या बाया तर बसल्यास, आपण आपणच हाव मग नंतर.
जी काकू आपण पटपट केलं ना म्हणून झालं लवकर लवकर. मग एकदाचा आणि इस्तोय कसा धन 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 पेटला मस्त. हा चांगल्या डेया होत्या मस्त आणि मस्त पेटला इस्तो म्हणून पटपट झालं सगळं काही. मग अर्धे पर्धे लोकही जेवले आता.
हो बापा, आमच्या म्हाताऱ्या माणसाकडून काही नाही होत. तुम्ही आता जवान आहे. मग मग पाय बरं, थोडंसं काम केल्याबरोबर कसं थकल्यासारखं झालं माणूस. आ काही नाही काम, इथं फक्त भातच बनवणं होते, ते निर्मलाबाईनं बनवलं. पण हे फिरू फिरू आणि बसू बसू अंग पाय दुखून गेलं बाप्पा. आ ते घरचं काम परवडलं, एवढं काही वाटत नाही वावरातलं आणि हे ते. हे बसू बसूच थकून गेलं माणूस. आ <laughs> बसून बसूनच थकली बाप्पा मी तर.
अमाय कौसुबाई, तुम्हाला थकल्यासारखं नाही वाटून राहिलं, मला थकल्यासारखंच वाटून राहिलं. मग हे चंदा, बबिता आणि मेन म्हणजे गंगानं लय काम केलं बाई. हा गंगा काही असो पण लय काम केलं बाई गंगानं, पट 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 केलं बापा गंगानं. हा तशी मोठी तरतरी आहे गंगा. हा मनात आलं का भल्लं करते.
हो गंगानं खरंच केलं आज, आज लय काम केलं गंगानं.
मामीजी, मामीजी.
काय झालं जवाई, एवढे कोण ओरडून राहिले, काय झालं?
अरे <laughs> काही नाही झालं जी, काही नाही झालं. मी म्हटलं पंक्त आपण आटोपले बा आता, तर तुम्ही जेवून घ्या, तुम्ही जेवून घ्या आणि उरलं वारलं घरी सगळ्याचे वाटून देजा. हा आता तुमचं पंगत उठली तुमची का मग आपण विसर्जनाची तयारी करू गणपतीच्या. आणि रोशनीले मेन म्हणजे रोशनीले, रोशनीचा फोन आलता मला. रोशनी म्हणते मी येत नाही म्हणते, तिले ना बरं नाही लागून राहिलं तर तिले थोडंसं नेऊन द्या म्हटलं किडीच्या पानामध्ये. आ हो जी मामीजी, नेऊन देता का रोशनीले का मी नेऊन देऊ?
काय लागत होतं ना तिले, काय झालं तिले असं? आ का जेवण करायला नाही येऊन राहिली आता? 17 वेळा जाणं येणं करू का मी? आ थांबा मग.
राहू द्या, नाही तर मी नेऊन देतो. ते नाही म्हणे, तिला बरं लागून नाही राहिलं.
राहू दे रे बाबू, चंदन लय काम केलं, तिचे पाय दुखत असन आता. राहू दे, मी नेऊन देतो चंदा तिले. राहू दे, मी नेऊन देतो नी ती मी नेऊन देतो तिले. राहू दे जेवण.
नाही निर्मलाबाई, तसं नाही, पाय दुखाची गोष्ट नाही, पण तिले याले पाहिजे होतं त्या पोरीले, रोशनीले. काहून अशी करते पोट्टी तर काय माहित का. हे असं असलं ना ते हे झालेच नाही पाहत. मग पहिलेपासूनच आहे तिचं वालं, तिला आयतच घरी आणून द्या लागते, जातच नाही. पहिले बी अशीच करे ते.
जाऊ दे, तिचं मन नसन याचं, नसन याचं तिले. आपण दर्शनही होत होतं आणि आता तिले अशा ह्याच्यात आले पाहिजे दर्शन घ्यायले आणि जेवणही होत होतं.
नाही मावशी, मंगानीच आली होती ते, पाया गिया लागून गेली ते. हा, दर्शन गिर्शन घेतलं तिनं, पण नाही का तिला बरं नाही लागून राहिलं सकाळपासूनच, तिची आज तब्येत बरोबर नाही म्हणून होय म्हणलं राहू द्या तुम्ही, मीच नेऊन देईन तिले.
जाय सुरत, तू काही नेऊन द्यायची गरज नाही, मी देतो नेऊन. जा तू जा, तू टेन्शन नको घेऊ, जा. झालं असेल तिकडल्या पंक्ती तर पंक्ती पाय.
नाही मावशी, आम्ही गिमी जेवलो, झालं तुमचं तुमचं तुमचंच आहे, बसायचं फक्त आता, तुम्हीच बसा फक्त.
झालं काय रे बाबू? आणि चला मग आपण जेवून घेऊ, भूकही लागली, लय लय भूक लागली हो आता. आ तईचं सकाळपासूनच करतच करत आहे, घरी नाश्ता केला होता बाई मी ना. हे पोट तर काय आलं बाई आता. काय म्हणतो रे तू रे, जेवला गिवला नाही का रे? हो रे आय भैताडा.
बाबू, पिंकी जेवली का रे? पिंट्या, पिंट्या, पिंकी जेवली का रे? हो काकू, पिंकी जेवली, जेवली पिंकी.
तू काय करून राहिला इकडे तिकडे फिरून राहिला निसता? आ जा ना घरी आता मग, नाही तर खेळ त्याच्यासोबत, जा ना.
अहो आई, बाबा बोलून राहिले तुले. बाबा म्हणते मी भात खात नाही म्हणते, मला पोळ्या टाकून दे म्हणते तू. कढीसोबत मी पोळ्या खाऊन घेईन म्हणते, मला भात पाहिजे नाही म्हणते बाबा म्हणते. बाबा म्हणते आईले बोलून आण म्हणते. अमाय बाई, भात खात नाही म्हणते आणि पोळ्या टाकून दे म्हणते. वा रे वा, भल्लाच आहे गंगाधर. आ आता ते घरी पोळ्या टाकायला जाईन का बाई गंगा? इथं किती मोठं काम केलं. आ दोन पोळ्या करायचं म्हणलं तरी कणिक तर भिजवाच लागते, हातात तर भरवाच लागते. काय आहे बाई गंगाधर? आ एकही दिवस भात खाणं होत नाही का गंगाधर च्यानं?
हो, तो माणूसच तसा आहे निर्मलाबाई, त्याला बिलकुल भात तर आवडतच नाही. हा, काही झालं तरी भात खातच नाही. हा, कधीच नाही खात भात. उल्लीसा खायन तर काय दोन घास द्यास लागते बाई पोळ्या टाकून. आता मला नाही दिलं तर आहे तसाच. चल बाई, मी जातो घरी, दोन पोळ्या देतो टाकून आणि कढी घेऊन जातो थोडीशी.
जाय बाप्पा गंगा, दे टाकून दे, जाय. माणसाचं असंच राहते बिचारे.
मग नाही तर काय हो. आ मला असा त्रास येऊन गेला हो बबिता का लयच. पण आता काय करतो, द्या लागन टाकून. चल बाई, रोशनीले भात नेऊन देतो. आ आ, तिले लय आवडते भंडाऱ्यातला देवाजवळचा भात, लय मस्त आवडते तिले. आ येत तर नाही जेवाले, पण तिले आणून द्या लागते. आई तर भल्लीच पोरगी आहे बाई माईवाली, अजूनही सुधरली नाही बाई एका लेकराची, आता माय वाले लागली तर काय करावं बापा या पोरीचं तरी. हा चल, नेऊन देतो तिले.
राहू दे ना, राहू दे.
चंदा, मीच नेऊन देतो ना तिले. मी म्हणलं ना सूरजले नेऊन देतो म्हणून. राहू दे ना आता, तू लय काम केलं ना.
नाही हो, देतो मीच नेऊन, मीच नेऊन देतो. आणि पंक्ती उठल्या तर तिचं ते पत्राडा वत्राडा उचलूनही घेतो. तू झाडू घेऊन ये मागून, झाडू घेऊन ये आणि तेवढं झाडून टाक तिचं. आ हो बबिता, मग आपण बसून घेऊ जेवण कराले.
हो बापा, घ्या हो पट्ट पट्ट घ्या बरं, मग नंतर गणपती विसर्जनही झालं पाहिजे बरं. घ्या बरं, पट्ट पट्ट घ्या बरं, मग तिकडे वेळ नाही झाला पाहिजे. घ्या लवकर लवकर घ्या. जाऊ चंदा, नेऊन दे तिले आणि ये पटकन. आणि बबिता, तू जाय झाडझूड गिरझूड कर आणि अंता घेऊ पत्राळा घे, आपण जेवून घेऊ.
हो चला हो बापा, चला पटपट चला. बबिता यावं, तू झाडू घेऊन यावं पटपट, मी उचलून घेतो पत्राळा आणि रोशनीले नेऊन देतो.
हो, आली आली आली. अमाय बाई दया, तुम्ही जाणार होते वाटते ना गावाले? आ चंदन थांबवलं का तुम्हाला? मी म्हटलं गेलाच खरं. रोशनी सांगे बा मामी जाणार आहे म्हणून, तर मी म्हटलं गेलाच खरं म्हटलं तुम्ही.
नाही जी निर्मलाबाई, चंदाबाईन थांबवलं ना. चंदाबाई म्हणे आज म्हणे गणपती विसर्जन आहे तर जेवणच करून जा म्हणे दोघे. तर ते नाही म्हणे, आ यायचे वाले चंदाचे भाऊ नाही म्हणे, माझ्या घरचा माणूस. तर मग मी म्हटलं थांबा ना जे आजच्या दिवस थांब थांब म्हणते म्हटलं बाई, तर मला इथं तसंही राहायला भेटत नाही, हा अशा निमित्तानं राहिले तरी भेटन म्हटलं, राहू दे म्हटलं. तर तेव्हा कुठं मग राय म्हणे उद्या सकाळीच घ्यायला येतो म्हणे मी. तर मग राहू दिलं बाई आमच्या दोघ्या मायले केले, तर म्हणून मग हाय. हो नाही नाहीच करे तो, नाही नाहीच करे. मी म्हटलं थांब रे, जास्त शहाणपणा नको करू म्हटलं, बहिणीच्याच घरी आहे ते, तू यावल्या कुठं आहे तर आ असं म्हटलं. तेव्हा कुठं मग चुपचाप बसला आणि चालला गेला तुर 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 तुर.
बरं झालं तर बरं झालं ना, बरं झालं, बरं झालं थांबली तर बरं झालं बाई.
हो ना, सामोर जाऊन आता इथंच राहिली येऊन राहिल्या वाटते 8-15 दिवस दयाबाई. तर आता थोडं थोडं राहिलं तर गमन तरी नाही आहे ना दयाबाई?
गमते म्हणा, असं काही नाही. आ गमाचं कुठेही गमते. आता इथं चंदाबाई असल्यावर, तुमच्यासारख्या बाया असल्यावर काय होऊन नाही गमणार बापा, गमणार गिमणार <laughs> तसं गिसं काही नाही, गमते गिमते. तुमचं झालं का निर्मलाबाई? तुम्ही कोण बसल्या? तुम्ही जेवण नाही करून राहिल्या का? हो म्हणा, गमन गिमन वा, आमचं गावच तसं आहे प्रकाशपूर बाई. का दया, दया नाव आहे ना ते वाला बाई. आमचं गावच मस्त आहे, इथं कोणाला गमते, तेवढं काही टेन्शन नाही. आणि का व चंदा, हे आपली अंता गिंता कुठं गेली हो? अंता कुठं गेली? अंता गिंता, गंगी, अंता कुठं गेल्या? येऊन राहिल्या हो मागून, अंजनीबाई येऊन राहिल्या, येऊन राहिल्या त्यावाल्या येते. आ ते काहीतरी काम होतं वाटते. हे तर आपली गंगी तर पोह्यास टाकायला गेली नवऱ्यासाठी. आणि अंता माहित नाही बाई कायले गेली तर. अंता म्हणे येतो म्हणे 5 मिनिटात. आणि येन ना ते, येन. करा जेवण तयारी करा.
माय बाईचं बरं आहे बाई, निर्मला बाईचं. मस्त जेवली बी आणि एका साईडला येऊन बसली बी बापा. आ, मस्त आहे बाई मग निर्मला बाईचं. हा, माई बाई अशीच आहे, तिला लवकरच भूक लागते, तिच्याकडून भूकच सहन नाही होत बाई. आ, घ्यावं पटपट, नाही जेवून घ्या बापा, विसर्जन करायला वेळ होईल ना मग, विसर्जन करायला वेळ होईल ना मग, पोरं बी घाई घाई करून राहिले बरं. घ्या बरं पटपट.
आम्हाला जेवू नका म्हणता का जी? हा मावशी, बबिता मावशी, जेवू नका म्हणता आम्हाला?
जेव ना बाई, तुला कोण म्हणते जेवू नको म्हणून? जेवतच राह निसती. जेव जेव, कोण नाही म्हणत तुले बापा. भल्ली सून आहे बाई शकुनी बाईची, उलटीच बोलते, खरंच उलटी बोलते. हा, ए काय माहित का बापा शिकवून आहे तर.
अहो तशीच आहे ते, तशीच आहे. तिच्या मागं लागायला परवडते का हो बबिता? होले हो लावायचं.
हो ना बाई, मी काय म्हणलो आता? हा चंदा काय म्हणलं? लवकर लवकर जेवा बा आणि मग विसर्जनची तयारी आरती गिरती करा नाही लागन का, म्हणून पटपट करा म्हणलं. हा, तर ते उलटीच बोलायला लागली. हा, नाही हाय मात्र, हाय खरंच आहे, खरंच आहे. शकुनीबाईची सून नाही का जरा दोन घरं जास्तच आहे. झाली बाई गणपतीची आखरीची आरती, आखरीच्या दिवसाची झाली बाई गणपतीची आरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. ऐकल्यावर मस्त वाटे बाई, प्रसन्न होय घरी गेल्यावर. हा, इथं आरती करा न घरी जा, मस्त मस्त वाटे प्रसन्न. हा, गणपती बाप्पा आता चालले बाई. हा, मस्त 10 दिवस मस्त होतं बाई. हा, गणपती बाप्पा आले तेव्हापासूनच हा मस्त होतं बाई. आता सुनं सुनं लागन बाई गणपती गेले म्हणजे.
हो, आता लागन तसंही सुनं सुनं. या रे पोरं, या बरं, या, वेळ होऊन राहिला, या बरं पटपट या. ना तिकडंच जाऊ ना, पोरायले घेऊन येऊ बोलून.
एवढे जणी जायचं काही काम आहे का हो? पोरं इकडंच येणार आहे ना, गणपती विसर्जन करायचं आहे तर.
हो ना, इकडेच नाही तर काय? या रे, आय, थांब, नाही तर मीच बोलून घेऊन. भल्ल्या जांभल्या बाया आहे बाई यावल्या, जांभल्या आले, कधीच लवकर लवकर करत नाही. हा, नुसत्या गोष्टी माटी गोष्टी माटी चालू राहते याच्यावाल्या. आता गणपती चालले, आता गणपती चालले. आई, आई नको नेऊ ना गणपतीले. आणि सूरज दादाला सांग ना आई, गणपतीजीले नको नेऊ म्हणून. अमाय, कशी आहे बाई पोरगी? आ? गणपती मग काय आपल्या घरीच राहीन का? आ? आपल्याच इथं राहीन का गणपती? ते त्याच्या आई बाबाजवळ जाणार नाही का गणपती? त्याला जावं लागते ना गणपतीले. आपल्या घरी नसते राहत ना गणपती. पिंकी असं नाही करत असते. लढू नये, चुपचाप राह. आई पिंकी काऊन लढून राहिली बाई?
जाय त्या बापाला विचार, जाय त्या बापाला, जाय जाय.
लढत नसते काही. गणपती, माय बाबा म्हणते गणपती बापाले जावंच लागते म्हणते. हा? लढत नसते. मी बी एक वेळा लढत होती. मग माय बाबा म्हणते असं लढायचं नाही म्हणते. मग पुढल्या वर्षी अजून येते म्हणते ते वापस.
मग यावर्षी जाईन तेव्हाच येईन ना पुढल्या वर्षी. लढू नको पिंकी, हा, लढू नको. काय त्या पोरीले तरी समजते बाई, हा? पिंकीपेक्षा लहान आहे लागेच ते काव्या, पण तिले तरी समजते. वा अरे वा, हे पोरगी.
आमाय, पिंकी काय एवढी मोठी नाही ना वा, लहानशीच पोरगी आहे ना पिंकी बी. तिला काय समज आहे हो बिचारीले? हा, आणि तिले काय मस्त खेले हा गणपती जवळ टिप्पस हे ते डान्स करे, गाणं लागलं होतं. हा, तिले आता बेकार वाटून राहिलं बिचारीले. हा, ते काय एवढी मोठी आहे का पोरगी? ते बी लहानच आहे. हा, तिले आपल्याला समजावं लागेल बापा.
पुढल्या वर्षी येते अजून. हा पिंकी, पुढल्या वर्षी येते.
आई, झालं काय? आरती किती झाली ना? हा, मग तयारी करायची का आता विसर्जनाची? हो ना, मग लय उशीर होईल ना जी. हा, लय उशीर होईल ना काकू. चला ना लवकर लवकर, चला पटपट आवरा बरं, आवरा पटपट आवरा, मग रात्र होऊन जाईल.
बाबा, मी येतो जी तुमच्यासोबत नदीवर. मला यायचं तुमच्यासोबत नदीवर.
पापा म्हण रे, पापा म्हण ना. हा, बाबा बाबा करता, पापा म्हण.
पप्पा, मी येतो जी, पप्पा, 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 मी येतो जी तुमच्यासोबत.
च्या बहीण पट्ट मा हे शिकवते त्याले काही काही. हा, पप्पा डप्पा डप्पा पप्पा. अरे तू त्या मायजवळ राय, तू नको येऊ तिकडे, पाण्यात पडते बरं, तू येऊ नको. हा, पाय घसरशील, पडून जाशील खाली, येऊ नको, आम्हीच जातो.
घेऊन जा ना, येतो म्हणते तो होता, घेऊन जा ना. काय होते थोडंसं नेलं होतं त्या पोराले.
पागल गिगल आहे का हो तू छाया? हा, तेवढ्याशा लेकराला घेऊन जाय म्हणता. हा, घसरून घिसरून पडलं गिडलं म्हणजे मग आम्ही राहू आमच्यात आल्यात. काही पण आहे, त्याच्या पहिले तुला समजायला पाहिजे का? तुला डोकं नाही आहे? त्याच्याबरोबर होतं काही तू लहान?
मग नाही तर काय, मग मी बोललो माझे मग तोंडाले वरपते, मग माया दिसते मग तिले. हा ना, आता एवढ्याशा लेकराला म्हणते घेऊन जाय म्हणते, काय खायचं काम आहे का तिथं घेऊन जाय? झालं ना आता सगळं काही. हा, काय त्या लेकराला न्यायला लावायचं? राहू दे रे बाबू, इकडे ये, जाऊ नाही तिकडं. तिकडं हे आहे, हाव आहे हाव. ये ये रे बाबू. रुद्र ये ये मग इकडं, जाऊ नाही, पप्पाच्या मागं नाही लागू.
झालं रे, सगळंच झालं. तुम्हीच राहिले होते याचे. हे आता बबी बबी तर येऊनच राहिली होती तुम्हाला बोलवासाठी. झालं ना सगळं? अन चला घ्या तयारी करा. काय करता तर करा बाप्पा तयारी.